तर हे डबे कुकरमध्ये ठेवून घेतात आई.
जातो उकडी.
गॅसवरती नाही, स्लो फ्लेमवरती ठेवलेलं कुकर आणि 6 शिट्टे करून घेतलो आणि आता तो थंड झाला.
खरवस कसो झालो हा बघूया, म्हणजे ह्या बघता.
चवीक कसो आलो तो बघा.
श्री स्वामी समर्थ, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपल्याक ना एकादशी हे दिलेलं आहे, काय म्हणतात तर चीक नाही चीक दिलेला आहे. तर आपल्या त्याच्यापासून खरवस करूचा असा. आणि आपल्याकडे आजपासून इलो आयफोन. आता हिने आयफोन नवीन घेतला आणि त्याच्यामुळे माझ्याकडे आयफोन इलो, नाही तर माझ्याकडे आयफोन होतं. तर मी एका कधीपासून बोलवते नाही माका आयफोन द्या, मग गोप्रोमध्ये शूट करू कसं, मी सगळीकडे फिरवू शकत नाही होते. तर मी एका बोलायचं नाही, मी खडे पण चालताना असं काय पण असं कॉन्टेंट भेटलं तर मी लगेच शूट करू शकते ना. मग गोप्रो घरात असता आणि आयफोन कसं आपल्या हातातच होतो, कारण फोन आपल्या सोबतच असतं सगळीकडे फिरताना. तर आता हे माका बोलले की आता तू तुझा काय तर तुझ्याच बघायचा, नाहीतर अजूनपर्यंत हे सगळं म्हणजे माझं पण यूट्यूबचं चॅनल, इन्स्टा सगळं हेच हँडल करत दिले. माका बोलले आता इकडे आयफोन इलो म्हणजे सगळं तूच हँडल करायचा, तूच बघायचा. तर आजपासून माझी परीक्षा आता चालू झाली, म्हणजे सगळं शिकवतले पण आणि परीक्षा पण घेतले. तर आज माका सांगला तू या स्वतः शूट कर, नाही तर हे प्रत्येक याच्यात म्हणजे असायचे. तर आज मस्त की बोलत आराम भाई आराम. <laughs> तर आपल्याकडे आज बनवतो असा खरवस. तर हे बोलले की मागच्या टायमिंगला मी व्हिडिओ बनवले, आता तू बनव म्हणून खरवसचो. तर खरवस कसं बनवलं जातं तर तो आज मी तुमका दाखवतले. तर चला बघूया खरवस कसं बनवतात तो. तर मंडळी, आज तो खरवस आई बनवतले, आपल्या काय माहिती नाही, पहिलं बनवून दाखवतले, नंतर झाला तरी आपण बघू शिकायचा. तर ह्याच्यासाठी लागतला गूळ आणि ह्या काही वेलची पावडर आणि हळद आणि जिरा.
वेलची, हळद, जिरा, बस.
तर त्या आता काय करायचा,
हा बघू मिक्सर लावूया आता बघा.
गूळ मिक्सराक लावून घ्यायचा. गूळ आणि काय,
वेलची लावलेलीच आहे ना.
हा तर त्याच्यात मिक्स करून टाकायचे ना, असा मिश्रण याक हो गया म्हणून सगळा गूळ आणि ह्याचं काय जिरा ना, जिराची पूड केलेली आहे.
ह्या टाकूया जिरा बघा,
जिरा भाजून घेतला आणि त्याका कुटून घेतला आणि बारीक पूड करून ठेवली जिऱ्याची आणि हळद.
पण जरा बारीक हळद वगैरे लागली तर टाकूया.
जर असं पाणी टाकून घ्यायचं आणि या मिक्सरला लावून घ्यायचा.
त्याच्यात चमचो होतो ना गं ते
वेलची पावडर सगळं आपण मिक्स करून घेतलं आणि या मिक्सरला लावून एकदम सगळं मिश्रण हे करून घ्यायचा.
लावून घ्यायचं आधी.
हां,
झालं असतं ना.
मिश्रण झाला या एक जीव झालो. हे झोपलेत, ह्यांनी आता रिटायरमेंट घेतल्याने माका बोलले तू याच काय तो कर म्हणून, तुका आता आयफोन दिलाय ना तू ये स्वतःच करायचा.
आता तू तुझा बघायचा.
असा काय आता मी माझा माका बघ सांगतात. आणि फोन कोणी गीतातीन फोन केल्यान दोन्ही चॅनल आता माझ्याकडे दिल्यानी, कारण माझ्याकडे आता आयफोन दिलेला.
त्याच्या आधी मी दोन चॅनल सांभाळायचो.
चला आम्ही आमच्याकडे काम करतो. तर ह्या चीक असा एकादशी कडसून आणलेला. आता फोन येतो, उचला जरा. आणि ह्या मिश्रण आहे काय त्याच्यातच होता सगळा.
होय होय होय.
काय रे?
कोण रे?
आते
हा, हे काय रे म्हणा.
तू बोल, तू बोल.
काय तू बोल.
मी उचलतो.
हा बघा, ही तो एकदा फोन उचललो नाही. अरे अशी काय ती काळं कशी दिसता?
तो
तोंड दाखव,
तो
तोंड दाखव,
तू लाईट दाखवते का?
तोंड दाखव. ताज वेदांतलाच सांगतोय तोंड दाखव म्हणून. काय रे, ही नुसती एकदा फोन उचलल्याच्या नंतर नाही समजत की काहीतरी बाबा बिझी असत. 10 वेळा फोन करत राहतली. आम्ही काम करतो, बाय बाय. तर कडे ह्या गूळ बारीक नाही झाला काय?
नाही, एक कडो राहिलो.
तर या सगळा मिक्स करून झालेला. आई या आता फोन नाही घालायचा मग
फोडणीच नाही. दाखवते तुका आता. फोडणी कसली याची फोडणी असता.
काय माहिती, आमका फक्त घराकडे सकाळची खरवस घेऊन यायची तेवढं माहिती आहे.
शे.
एकजीव झालो करून. तर ह्या एकजीव झालेला आता ह्याच्यात वाटत आई ह्याच्यात लावतात, कुकरमध्ये लावतात, नाही तर कशात ठेवतात?
आता टोपात मोप असता की टोपात ठेवते. आमचं काय मोप नाही.
हा, दोन डब्यांमध्ये करून घेतलेला. म्हणजे याची काय एवढं कठीण नाही ह्या बनवूक, लय सोपे आहे.
नाही.
माका वाटलं काहीतरी कठीण असता की काय ह्या सगळा बनवचा.
काय एक नाही.
ओ रिटायरमेंट काका, येवा कडे जरा, आमका शिकवा जरा. तर हे डबे कुकरमध्ये ठेवून घेतो ताई.
जातो. उकडी बिकडी नाही मग हात तुटत.
द्या, थांबा मी करते, ठेवते. हा थांबा, मी ठेवते, मी ठेवते.
पकड घे ती. पकड.
ओ आई डबो आतमध्ये ठेवत होते, पण आई बोलले पडा शकता, पकडणे ठेवते. पण मी सांगितलंय की नाही मी ठेवते, पण आता पडात तर.
खाली खाली उपडी होऊ नको, खाली उपडी जातलो म्हणून ठेवूक नाही.
<laughs>
त्यांना ठेव, पकडीनच ठेव त्यांना, तो उपडी जातलो.
ए
तुमका सांगते मी. हा व्यवस्थित व्यवस्थित फिट बसा करू डबं एकावर.
गेलो गेलो.
आता पकडून ठेव.
थांबा,
पकडून ठेवल्यावर राहून होतो उभे उभे.
टेक्नॉलॉजी.
फिट बसव एकामेकात.
होय होय. आणि झाकण खैराला
असं असा काही नाही झालं.
ह्याच्यावर काय दगड वगैरे ठेवायचो?
दगड नाही काय, तो हळू स्लो गॅसवर ठेवतो बारीक.
किती शिट्टी?
किती आरामात हो गयो.
किती?
फसा फसा केलं तर तो तसंच राहू.
एकदम स्लो फ्लेम वरती ठेवायचो.
स्लो.
उकडी पीच कशी लावतो बाबा आमका.
ओके, हळू ठेवा आता.
ओके.
एवढे स्लो?
एकदम स्लो, दिसतात नाही ती आग पेटता ती, त्याच्यावरती ठेवायचं.
मंद मंद कशी मंद मंद.
एवढी.
लय मोठी गॅस करूच नको.
तर मंडळी गॅसवरती नाही, स्लो फ्लेमवरती ठेवलेलो कुकर आणि 6 शिटे करून घेतलो आणि आता तो थंड झाला, म्हणजे 2-3 तास झाले थंड झाला. फक्त आपण खोलून बघूयात आणि आपल्या उद्या सकाळी खायचा असा.
ओके.
बरोबर झाला काय? काढू काय?
दोन्ही उकाड खालच्याच बघ. तसं पाणी असतं, तसं पाणी वर
अजून गरम आहे.
होय होय.
असं पाणी असतात तसं सगळ्यातच असतं होतं होतं का नाही?
हम्म.
ह्याच्यामध्ये कलर कसं पसरलं नाही?
हा झालं.
तसंच होता तो.
पातळा काय कडक झालं?
नाही,
नाही कडक झालं, पण पाणी फक्त साईडसून राहिला.
पाणी असतात त्याच्यात, पाणी तर पाणी असतं.
पाणी असतं.
ओके, फक्त त्याला पाणी काढू काय का नंतर?
पाणी असं काढूच असतं खरोखर पाणी.
या पाणी भारी लागतं नंतर.
या पाणी बरा असतं बघ. पाणी काढून टाका.
हं, झालं.
हा ह्या मस्त झाला.
सगळंच बरं होतं सकाळी घट्ट घट्ट होतं घट्ट. हे पाणी नाही, हे बघ, या पाणी ना
अजून थंड नाही झाला शाप.
हे बघा साईडने हे बरोबर वाटतं, फक्त हे पाणी काढू का?
हे काढूचच असतं पाणी. हे बघ, हे बघ, त्याका ह्या पडले बघ दे, दिसले कशी पडा पाहिजे.
हम्म. हम्म.
हे बघ
ओके. आता कधी खाऊचो हा? सकाळी.
आता जरा स्वीट डिश भेटली असती तर बरं होता.
पोड
<laughs>
आई
गो हा पोड.
काय?
माझा उपवास असतो ना उद्या.
हा मग काढ आता.
अरे हा, याचा उपवास आहे उद्या.
ह्या आता पेल्यात काढ पाणी, पाणी काढू आता.
चला आताच खाऊया.
नाही तर ना
माका सकाळी
एक डबं,
पेलं द्या.
हवा कारण माझं पोट फुल झाला आता.
एक डबं ठेव दाखवून तुका दाखवतो.
हम्म?
मग रवलेलो पाणी काढ हान पेलो हाड, पेलो
हा हे ठेव.
चला गरमागरम थोडस टेस्ट करत.
दाखवतो. काय नाही होत सगळं पाणी आण.
पाणी बघूया.
पाणी खातोय बघ.
एवढा पाणी येईल. आणि आता
कसं कट करतो ताई?
पीस काढ.
असं काढू?
तसं करता तसं कडे ओढीत ओढीत जा.
<laughs> गरम आहे अजून गो थोडं.
थंड झालो का बरं होतं.
एक प्लेट द्या ना.
थंड हो गयो सगळं का या पाणी का उद्या बरं होतं आता
उद्या बरं होतं, तर पाणी असं ना त्याच्यात.
गरम असल्यामुळे ना तो थोडंसं नरम असा, थंड झालो काही कडक होतो.
पाणी असतं उद्या बरं होतं. आता लगेच केलं लोक रात्री करतो ते सकाळी या करतात.
होय, सकाळी काढलं आपण, लगेच काढलं.
आम्ही लगेच केलो.
बस झालो ना.
काय नाही अजून आहे.
थांबा जरासा घेते ना थोडासा.
चवीक बघ कसं आता
चांगलंच असलो, वास तर भारी येता.
ते ह्या त्याका पडले होते बडबडे हे असे बडक असे डबळे असतात तर.
हा बोगदे पडा गोये असे डबळे पडले काय.
हा ते पाणी
ओके.
तरी पाणी नाही तसं असतात खरवसात पाणी येत नाही ह्या तर पाणी का असतं त्याच्यात.
पाणी राहिलं. मग आता थंड उद्याच्याच बरं होतं ना, कडक कडक.
मी उद्याच खातलोय.
पाणी हे बसायला काय त्याच्यात.
मग मी आता खाते. आई तुमका?
चवीक बघ आधी,
खरवस कसो झालो हा बघूया. म्हणजे ह्या बघता.
चवीक कसं आलं तो बघ आधी.
मस्त झालं.
गोड बी
गोड आणि हे पण झालं आणि तो काय म्हणजे हे भोगदोचे पडायला भारी लागता.
तसंच पडा गं. चवीक बरं कसा गोड झालो. हा गोड झाला कसा
तू बघ घे. आई पण टेस्ट करता.
सकाळी मस्तच होतं घट्ट घट्ट
दिसता तर भारी हा.
वाढतात ते नाही ते
<laughs> बाजारात ह्या पण भेटता ना गो पावडर
चमचा द्याव तिथला.
चीक नाही आता.
की काहीतरी भेटत त्याचं पण बनवतं.
हे बघ हे बघ असं बघ. सकाळी बाहेर होतो लोक.
वा वा वा. कसं हवं.
चावताना पण बरं वाटतं ना, घट्ट घट्ट वाटतं चावताना.
दोघाव जेवल्यावर स्वीट डिश खात.
चावताना घट्ट घट्ट लागतं विचार नाही गो.
माका आपलं सकाळीच दे.
बरं आलो सकाळी बघ घट होतो तो मस्त आला ताई.
पण बरो दिसता.
बाबा ह्यो त्याच्यापेक्षा
वा. उद्या उपवास हा,
का वा वा
तो म्हणजे खातच खातच ह्यो घट झालो लय
उपवासाक खात नाही काय?
काय माहिती नाही वाटत.
काय गो, ह्यो लय घट झालो तो बघ.
जरा जरासं साईडला पाणी काढू का?
नाही पाणी कमी आहे त्यात
ओके. उद्या खाऊक गावाचो नाही म्हणून आताच खाऊन घेता.
नाही गाव तुका दूध खात
दूध पितात उपवासाक पण याचो कडक उपवास वाटता.
ह्याच्यात काय नवीन नाही.
<laughs>
ह्याच्यात नवीन काय नाही भाऊ.
तर व्हिडिओ बघत असाल तर सांगा तुम्ही की उपवासाक ह्यो खातात की नाही.
ह्याच्यात.
तर मंडळी आपण आपलो व्हिडिओ ह्यात थांबूया. तर तुमका खरवस कसं वाटलं होतं नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे टेस्ट नाही झाला पण असं बघून कसं वाटलं तो. मी खाल्लं पण एक नंबर लागलो खरं सांगते. मस्त असं सुटसुटी सुटसुटी सुट <laughs>
बोल परत.
मस्त सुटसुटीत.
सुटसुटीत झालो.
सुटसुटीत झालो.
मस्त असं सुटसुटीत.
हो खाते. पोरांचं माझा.
बोल बोल.
मस्त असं सुटसुटीत झालो आणि खाऊक एकदम बरा वाटला.
गोड लागलो.
गोड लागलो. तर तुम्ही पण घराकडे ट्राय करा. जर कोणाकडे काय म्हणतात ते का चीक भेटत नसलं तर काय करायचा?
ह्याच्यात भेटता वाटता, जर बेकरीत पण मिळता किंवा मग डेअरी वगैरे असतात ना.
बेकरीत मिळतात.
पण ते एवढं चांगलं नसेल ना.
ओरिजिनल हो पण.
हां, ओरिजिनल एक नंबर.
ह्यो कसो? ह्यो घरचो.
हे आपल्या एक ना एकादशी माझी फ्रेंड असा तिनं दिलेला एक नंबर लागलो, खरंच भारी वाटला. आणि तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.